पश्चिम बंगाल हिंसाचाराच्या निषेधार्थ अमरावतीत सकल हिंदू समाजाचे आंदोलन, ममता बॅनर्जी यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी. उद्धव ठाकरे सोबत एकत्र येणं कठीण नाही, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा युतीचा संकेत, महेश मांजरेकरांच्या मुलाखतीत केलं मोठं विधान. राज ठाकरेंच्या प्रस्तावाला उद्धव ठाकरेंनीही दिलं उत्तर, एकत्र येणार मात्र अटींवर. सोलापूरचे न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर शिरीष वळसंकर यांनी संपवलं आयुष्य, राहत्या घरात स्वतःवर गोळ्या झाडल्या. आशिष वळसंकर यांच्या आत्महत्येमुळे सोलापूरमधील वैद्यकीय क्षेत्रात उडाली खळबळ. बेकायदेशीर गर्भलिंग निदान करून गर्भपात करणारी टोळी बुलढाण्यासह लगतच्या हिंगोली जिल्ह्यातही सक्रिय. गर्भपात करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश, धावत्या वाहनात व्हायची चाचणी, त्यामुळे बुलढाण्याच्या पीसीपीएन डीटीसी विभाग झालाय दक्ष. राज्यातील हवामानात मोठे बदल, अवकाळी पावसानंतर आता उष्णता वाढू लागल्याने हवामान खात्याने मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात उष्णतेच्या लाटेचा केला येलो अलर्ट जारी. बीडमधील एका तरुणानं बायकोचं सोनं मोडत भागवली गावकऱ्यांची तहान. गावकऱ्यांनी पाण्यासाठी होणारे हाल पाहिले आणि बायकोचे सोने मोडत गावकऱ्यांसाठी बनला जलदूत. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. एक राज्य एक गणवेश, राज्यात आता शिक्षकांनाही गणवेश, शिक्षण मंत्री दादा भुसे यांचे संकेत. शिक्षकांना गणवेशामुळे समाजात मान मिळावा अशी अपेक्षा केली, मात्र वस्त्रसंहिता असताना गणवेशाची गरज काय असा प्रश्न शिक्षकांनी केला उपस्थित. महिला वकील मारहाण प्रकरणाची दुसरी बाजू समोर, तिनेच खोटे गुन्हे दाखल केले, कोणीही मारहाण केली नाही, सनगाव गावकऱ्यांचा दावा. मायलेक रिक्षातून उतरले तेवढ्यात मागून भरधाव ट्रक आला आणि आईच्या डोळ्यासमोर चिमुकल्याचा दुर्दैवी अंत झाल्याची घटना. या हृदयद्रावक घटनेने परिसरात हळहळ होते व्यक्त. पुण्यात दोन बड्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल, पन्नास लाखांची लाच मागितल्याचा गंभीर आरोप. भूमी अभिलेख विभागात पन्नास लाखांच्या लाच प्रकरणी उपअधीक्षक अमरसिंग पाटील आणि किरण येटोडे यांच्यावर गुन्हा दाखल.